नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चौथी आणि सातवी स्कॉलरशिपचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट तुम्हाला 28 फेब्रुवारी 2026 आहे. सो तुम्ही जर इच्छुक असाल तुमच्या पाल्यासाठी, तुमच्या विद्यार्थ्यासाठी, तर लगेच तुमच्या स्कूलला कॉन्टॅक्ट करा आणि फॉर्म भरायला लावा. फॉर्म भरण्याची फी 150-125 रुपये कॅटेगरीला आहे, 200 रुपये ओपनच्या विद्यार्थ्यांना. सो या परीक्षा का द्यायच्या असतात, याचा फायदा काय होणार, थोडक्यात तो फायदा मी तुम्हाला सांगतो की निवड झाल्यास तुम्हाला फायदा काय मिळणार आहे आणि कोणत्या शाळेत वेगळं Admission मिळतं का ते पण मी तुम्हाला सांगतो. पण तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला चौथी सातवी स्कॉलरशिपच्या बॅचेस Ignite Pathshala या ॲपवरती अवेलेबल आहे. अतिशय कमी फीमध्ये, म्हणजे फक्त 499 रुपयात तुम्हाला बघा या बॅचेस अवेलेबल आहे. ह्या फीमध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस शिकवला जातो, त्याची PDF notes असते, त्याच्या मल्टिपल लेवलला टेस्ट आहे, टॉपिक वाईज टेस्ट सिरीज आहे. प्रत्येक टॉपिक शिकून झाला का 20-20 प्रश्नांची टेस्ट असते आणि फुल लेंथ टेस्ट प्रत्येक शनिवारी घेतली जाते. त्याचा रिझल्ट पण तुम्हाला लगेच बघायला मिळतो, काय चुकलं काय बरोबर आहे हे पण तुम्हाला बघायला मिळतं आणि त्याचा अनालिसिसचा व्हिडिओ सुद्धा आम्ही घेत असतो. सो तुमच्या पाल्याला अपग्रेड करायचं असेल, ॲडव्हान्स शिकवायचं असेल तर नक्की ह्या बॅचेस किंवा अशा स्पर्धा परीक्षा द्यायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये भरपूर सारा एक्झाम त्याला CETच्या द्यायच्या आहे, म्हणजे JEE असेल, नीट असेल, त्याला लॉला जायचं असेल, त्याला मेडिकलला जायचं असेल, त्याला इवन दो तुम्हाला MBAला जायचं असेल, तर ह्या सगळ्या CETच्या एक्झाम भविष्यात असणार आहे. किंवा स्पर्धात्मक परीक्षा आहे UPSC, MPSC combine सारख्या या सरकारी नोकरीमध्ये जाण्यासाठी पण ह्या स्पर्धा परीक्षा असतात. त्यांची जी छोटी छोटी गोष्टी आहेत ते रोपटं आत्तापासून त्या मुलामध्ये तुम्ही रुजवायला हवं, यासाठी ह्या शालेय जीवनातल्या स्पर्धा परीक्षा असतात. सो पालकांनी सुद्धा नक्की लक्ष देऊन आपल्या विद्यार्थ्याला अशा स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच टाकायला हवं. सो ह्या स्कूल लेवलच्या एक्झाम आहे, याची बॅच आम्ही घेत असतो. बघा ह्या चारही एक्झाम आहे, चौथी, पाचवी, सातवी, आठवी याचे लेक्चर आम्ही घेत असतो. यामध्ये तुम्हाला विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी आम्ही अप टू डेट देत असतो. फार कमी फी आणि सध्या नवीन इयरची 25% ऑफ पण चालू आहे, म्हणजे 500 रुपयात तुम्हाला परत 25% ऑफ मिळून ह्या बॅचेस उपलब्ध आहे. सो नक्की ह्या बॅच जॉईन करा. बॅचबद्दल काही अडचण असेल तर तुम्ही ह्या नंबरला कॉल करू शकता. अदरवाईज ॲप्स तुम्ही हे जे ॲप आहे हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि शालेय स्पर्धा परीक्षा या आयकॉनवर क्लिक करून स्कॉलरशिपच्या बॅचेस घेऊ शकतात. ओके, आता मी मुख्य मुद्द्याकडे जातो घेऊन. निवड झाल्यास फायदा काय होणार आहे त्यात बघा त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता नवीन जो बदल झाला आहे चौथी आणि सातवीमध्ये रक्कम मिळणार आहे आणि किती वर्ष मिळणार ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. बघा इथे त्यांनी सांगितलं की चौथीसाठी तुम्हाला दरमहा 500 रुपये आणि सातवीसाठी दरमहा 750 रुपये तुम्हाला मिळणार. बघा आता पाचवीच्या विद्यार्थ्याची जर निवड झाली तर दर महिन्याला 500 असे तुम्हाला 10 महिने 500 मिळणार आहे. आणि सातवीच्या विद्यार्थ्याची जर निवड झाली तर दरमहा 750 असे 10 महिने 750 रुपये, म्हणजे पाचवीच्या विद्यार्थ्याला जवळपास हे 5000 रुपये मिळणार आहे एका वर्षाला, असे एकूण पुढील 3 वर्षे मिळतील. सातवीच्या विद्यार्थ्याला मिळणारे 7500 असे एकूण 3 वर्षे त्यांना ही अमाऊंट मिळत जाणार आहे. सो याचा फायदा गव्हर्नमेंटनी ह्या आर्थिक गरजू विद्यार्थ्यांसाठी जे शिकण्यासाठी इच्छुक आहे किंवा ज्या पालकांना आपल्या मुलांसाठी शिकवणं गरजेचं आहे पण आर्थिक नियोजन होत नाही, अशा फॅमिलीसाठी, अशा पालकांसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी स्कीम आहे, याचा फायदा नक्कीच घ्या. आता याचं किती वर्ष मिळणार तुम्हाला? 3-3 वर्ष मिळणार आहे. आता यामध्ये अजून एक मुद्दा येतो की प्रमुख याचे फायदे काय काय आहेत. इथे बघा 4 मुद्दे तुम्हाला मी दाखवतो. फायदे काय आहे? आर्थिक सहाय्य तुम्हाला मिळतंय, गुणवत्ता आणि प्रतिष्ठा, विद्यार्थ्याची गुणवत्ता काय ते कळतं आणि प्रतिष्ठा तुम्हाला मिळते की तुमच्या स्कूलमध्ये तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मिळतो आणि एक हुशार कॅटेगरीमध्ये मुलगा जाऊन बसतो. भविष्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं, राज्यव्यापी तुमची ओळख पण होते, राज्यामध्ये तुमची ओळख होते, तुमची जर निवड झाली तर पूर्ण राज्याच्या मुलांमधून तुमची निवड झाली आहे अशी एक ओळख असते. त्यामध्ये 4 मुद्दे तुम्हाला मी आता सांगितले. त्यामध्ये बघा आत्मविश्वासामध्ये वाढ पण होते. बघा आपल्या पाल्याला काहीतरी बक्षीस मिळालं, काहीतरी निवड झाली, काहीतरी नाव आलं तर साहजिक त्याला मेडल सर्टिफिकेट मिळत असतात आणि हे मेडल सर्टिफिकेट आपल्या पाल्याला आपल्या पाल्यामधला आत्मविश्वास बिल्डअप करत असतात. सो नक्कीच अशा एक्झाममध्ये त्याला टाकलं तर आत्मविश्वास वाढेल. दुसरं काय, त्यात पेशन्स वाढतील. जर त्याचा निगेटिव्ह म्हणजे काय त्याला म्हणूया आपण सिलेक्शन झालं नाहीये, सपोज सिलेक्शन झालं नाही तर त्याच्यामधनं बाहेर कसं यायचं, पेशन्स कसे ठेवायचे, अजून मोटिवेशन कसं घ्यायचं, म्हणजे मला कमी मार्क काय मिळाले हे पण समजून घेण्यासाठी या स्पर्धा परीक्षा महत्त्वाच्या असतात. आर्थिक आधार बघा, मुलांना शालेय गरजांसाठी आणि पुढील वाटचालीसाठी एक हातभार देण्याचं काम सरकार करतंय. 500 रुपये महिन्याला म्हणजे चौथी, पाचवी, सहावीच्या मुलांना ही अमाऊंट फार मोठी असते. त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण त्या पैशांमध्ये होऊन जाऊ शकतं. स्पर्धात्मक तयारी, लहान वयातच मोठ्या स्पर्धांची तयारी करण्याची सवय त्याला लागते. कॉम्पिटिशन काय असतं, पेशन्स काय असतात हे त्याला समजतं. आणि गौरव, राज्यस्तरावर सत्कार आणि प्रमाणपत्र मिळवण्याची संधी सुद्धा अशा विद्यार्थ्यांना मिळत असते. नंतर पुढचा मुद्दा आहे की शिष्यवृत्ती प्रमुख फायदे काय आणि पात्रता काय. आता प्रमुख फायदे तुम्हाला मी आत्ता सांगितले. एक म्हणजे काय, आर्थिक सहाय्य मिळतं, गुणवत्ता आणि प्रतिष्ठा मिळते, भविष्यासाठी प्रोत्साहन मिळतं, राज्यव्यापी ओळख आहे, शिक्षकांच्या गुणवत्तेत मूल्यांकन होतं. बघा म्हणजे विद्यार्थ्यांच्या यशातून शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन, त्यांच्या सेवा पुस्तकात नोंदी होतील. सर्वांसाठी संधी काय, शहर आणि ग्रामीण भागातील गरीब हुशार विद्यार्थ्यांना समान संधी मिळते. म्हणजे कोणीच नाही हुशार आहे, गरीब आहे, मठ्ठ आहे, श्रीमंत आहे असं भेदभाव न करता अशा विद्यार्थ्यांना सगळ्यांसाठी एकमेव संधी देण्याचं एक प्लॅटफॉर्म आहे. पात्रता काय मग यासाठी विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, तो शासनमान्य शाळेत इयत्ता चौथी किंवा सातवीत शिकत असावा, आत्ता शिकत असावा आणि वयाची अट लागू आहे तपशीलानुसार साधारणतः वयाच्या अटीनुसार चौथीला जर असेल तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. बघा चौथीचा विद्यार्थी आणि सातवीचा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आता बाकी काही तुम्हाला अपडेट हवी असेल मला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावर मी अपडेट देतो. पण चौथी आणि सातवीचे स्कॉलरशिपचे फॉर्म सुटलेले आहे आणि जर स्कॉलरशिपमध्ये नंबर लागला तुमचा तर हे फायदे तुम्हाला मिळणार आहे. यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्या पालकांना, सगळ्या शिक्षकांना की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घ्या आणि ह्या विद्यार्थ्यांना नक्कीच एक कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये इथे संधी मिळावी यासाठी प्रयत्न करावा. सो यासाठी इग्नाइट अकॅडमी तुम्हाला कोचिंगचे क्लासेस पण घेते. फार कमी फीमध्ये फक्त 499 रुपयात ह्या बॅचेस अवेलेबल आहे. ह्या बॅचेस तुम्हाला Ignite Pathshala नावाच्या ॲपवरती अवेलेबल आहे. ॲप डाउनलोड करून हवी ती बॅच परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा आणि असेच नवनवीन अपडेट तुम्हाला हवे असेल हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.